काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षणासंदर्भात खळबळजनक वक्तव्य केलं. प्रसाद लाड यांनी या व्हिडिओत मनोज जरांगे यांना प्रश्न विचारले. मनोज जरांगे पाटील, हिंमत असेल तर पुढच्या दोन तासामध्ये पत्रकार परिषद घ्या. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षणासंदर्भात खळबळजनक वक्तव्य केलं. योग्य वेळ आल्यावर आम्ही आरक्षण रद्द करणार असं राहुल गांधींनी म्हटल्यावर देशभर त्याचे पडसाद उमटले. आता राहुल गांधींच्या याच वक्तव्यावर भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना थेट खिंडात गाठले. मनोज जरांगे पाटील हे राहुल गांधी यांना आरक्षणाबद्दल प्रश्न विचारणार का, असा सवाल प्रसाद लाड यांनी केला. राहुल गांधी ही फडणवीसांचा माणूस आहे असं जरांगे म्हणतील का, असा प्रश्न सुद्धा लाड यांनी उपस्थित केलाय. प्रसाद लाड यांनी एका व्हिडिओद्वारे जरांगेंना हे प्रश्न विचारले आहे. लोकसभा निवडणुकीत नरेटिव्ह सेट करणाऱ्या काँग्रेसची संविधान विरोधी भूमिका राहुल गांधींच्या तोंडून आता समोर आली आहे, अशी टीका सुद्धा लाड यांनी केली. प्रसाद लाड यांनी या व्हिडिओत मनोज जरांगे यांना प्रश्न विचारले. मनोज जरांगे हे पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींना आरक्षणाबद्दल प्रश्न विचारणार आहेत का? ते महाविकास आघाडीचा चेहरा बुरखा पाडणार आहेत का? का पुन्हा एकदा मची बाधा टाकून महाविकास आघाडीचा बुरखा घालून राहुल गांधी यांची साथ देणार आहे, असे सवाल प्रसाद लाड यांनी केले आहेत. जर आरक्षण रद्द झालं तर आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीने संघर्ष केला. मराठ्यांना आरक्षण दिलं तर तेच आरक्षण राहुल गांधी संपवणार असतील तर मनोज जरांगे पाटील राहुल गांधी यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेतील का, असा सवाल लाड यांनी विचारला आहे. मराठ्यांना देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलं तरीही त्यांना शिव्या शाप देण्यात आले. राहुल गांधी देखील देवेंद्र फडणवीस यांचा माणूस आहे असं आता तुम्ही म्हणणार का, असा सवालही लाड यांनी जरांगे यांना विचारला आहे. मनोज जरांगे पाटील, हिंमत असेल तर पुढच्या दोन तासामध्ये पत्रकार परिषद घ्या, राहुल गांधींचा बुरखा फाडा, तरच आम्ही समजू की तुम्ही खरे मराठा आरक्षणाचे आंदोलक आहात, खरे मराठ्यांचे नेते आहात. नाहीतर तुमची बेगडी प्रेम, तुमचं मराठ्यांना फसवण्याचं उद्दिष्ट आज जनतेसमोर येईल, तुमचा चेहरा समोर येईल. तुमचा बुरखा फाडायचा नसेल तर राहुल गांधी आणि महाविकास आघाडी विरोधात भूमिका घेऊन तुम्हाला त्यांचा बुरखा फाडावा लागेल, असं आव्हान प्रसाद लाड यांनी मनोज जरांगेंना केले.